अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आपली आत्ताच महाशिवरात्र झाली. महाशिवरात्रीच्या निमित्ताने प्रत्येक घरात रुद्राभिषेक झाला. काही महिलांनी केंद्रात जाऊन सेवा केली. आज मी तुम्हाला रुद्राभिषेकाचे पठण करून तुमच्या संसारिक आयुष्यामध्ये काही अडचणी असेल तर तुम्ही त्याच्यावर मात करू शकता. ते कुठले ते आपण बघणार आहोत. सगळ्यात आधी व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. सर्वप्रथम रुद्रपठण केल्याने काय काय होतं? रुद्रपठण केल्याने तुमच्यावर जर कर्जबाजारीपणा असेल, आता कर्जबाजारीपणा म्हणजेच काय, की तुम्ही खूप प्रामाणिकपणे कष्ट करत आहात किंवा कधी ना कधी काही ना काही आपल्याकडनं चुका घडतात आणि त्याच्यामुळे आपण कर्ज काढतो. आता आपल्याकडे नाही आहे म्हणून आपण कर्ज काढतो, पण ते कर्ज नील करण्यासाठी परत एक कर्ज काढतो, परत ते कर्ज नील करण्यासाठी परत एक कर्ज काढतो. थोडक्यात काय, जो कर्जाचा खड्डा आहे तो वाढतच जातो आणि आपण कुठेतरी अडकून बसतो. एक लक्षात घ्या, जो प्रामाणिकपणे कष्ट करत असतो, म्हणजे घरात बसून रुद्राभिषेक करणं, रुद्रपठण करणं आणि कष्टाने करणं, मग काही भगवान शंकर म्हणून तुमचं कर्ज नील नाही करणार आहे. ही कन्सेप्ट आधी लक्षात घ्या. जेव्हा तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट करत असता तेव्हा नशिबाची साथ असणं महत्त्वाचं आहे. खूप कष्ट करता तुम्ही, खूप कष्ट करता तुम्ही, कधी कोणाला फसवलं नाही, कधी कोणाचं वाईट केलं नाही, पण जेव्हा तुम्ही भगवंताची सेवा करता, अध्यात्म वाटेल तेव्हा किंवा फावल्या वेळात करणारी गोष्ट नाही आहे किंवा म्हातारपणी टाइमपास करणारी ती गोष्ट नाही आहे. अध्यात्मात खूप काही करण्यासारखं आहे, खूप काही शिकण्यासारखं आहे आणि अध्यात्म मेन म्हणजे मनाला आनंद देणारे आहे. अध्यात्म आपले शारीरिक मानसिक कष्ट हे दूर करणार आहे. म्हणून अध्यात्म टाइमपास नाही आहे किंवा अध्यात्म वाटेल तेव्हा करावं आणि होईल तेव्हा बघू असं नाही आहे. त्याच्यामध्ये पण तुमचं सातत्य असणं तेवढं महत्त्वाचं असतं. तर रुद्राभिषेकाच्या सेवेबद्दल आपण बोलत होतो. तर बघा, रुद्राभिषेकाची सेवा जर कर्जबाजारीपणा आहे, कर्ज झालं आहे तुमच्यावर किंवा तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट करत आहात, तर जर तुम्हाला त्यातून मार्ग मिळत नाही आहे तर 40 दिवसाची रुद्राभिषेकाची सेवा करायची आहे. आता का, तर भगवान शंकर हे कुबेरांचे सुद्धा स्वामी आहे. म्हणून जर तुम्ही भगवान शंकरांची सेवा केली तर अर्थात धनाचे देवता कुबेर हे तुमच्यावर प्रसन्न होतील, कारण ते कुबेरांचे सुद्धा स्वामी आहे. दुसरं, भगवान शंकर हे पितरांचे सुद्धा देवता आहे. जर तुम्हाला पितृदोष असेल आणि मेन म्हणजे नारायण नागबली, काय होतं ना, नारायण नागबली जर तुमच्या कुंडलिकेत दोष असेल आणि आपण शांती नाही करू शकत नारायण नागबलीची, किंवा तुम्हाला कालसर्प दोष असेल आणि कालसर्प दोष असल्यावर शांती करावीच लागते आणि कदाचित एवढा पैसा किंवा इतका वेळ जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही 40 दिवसाची फक्त रुद्राभिषेकाची सेवा जरी केली तरी तुम्हाला फरक पडेल. इतकी प्रभावी सेवा आहे. त्याच्याचबरोबर घरात सुख शांती समृद्धी नांदावी म्हणून सुद्धा तुम्ही 40 दिवसाची रुद्राभिषेकाची सेवा करू शकता. घरात तुमच्याकडे व्यसनी माणूस आहे जो दिवस रात्र दारू पित असतो आणि तुम्हाला शारीरिक मानसिक कष्ट देत असतो. तुम्हाला वाटतं की ताई माझा नवरा खूप खूप कमेंट्स येतात की ताई माझा नवरा खूप ड्रिंक करतो, तर त्याच्यासाठी रुद्राभिषेकाची सेवा तुम्ही सांगा किंवा काहीतरी सेवा तुम्ही सांगा, तर ही तुम्ही रुद्राभिषेकाची सेवा तुम्ही करू शकता. त्याच्याचबरोबर मुलगा हट्टी तापट आहे, लहान मुलांचं ठीक आहे हो, पण काही काही बऱ्याच वेळा असा आपला खूप मोठा गैरसमज असतो की आता हा आहे ना असा वागतो ना, याचं लग्न लावून देऊ आपण आणि बघा हा लगेच सुधरेल. आणि त्याच भ्रमात आपण आपल्या मुलांचे लग्न लावून देतो आणि ते अजून बिघडतात. आजही बऱ्याच घरात असं आहे की मुलगा आईबापाला मारतो, आपल्याला माहिती आहे तो तसा नाही आहे, पण त्याच्याकडनं त्या घटना घडतात. किंवा मग ते आईबापाला मारणं असो किंवा लग्न लावून देतो, त्याला संसाराशी काही घेणं देणं नाही. बऱ्याच घरात असे पॅरेंट्स आहेत बिचारे, आई वडील असं आपल्या मुलांसाठी म्हणतात की बाबा तू काहीच कमवू नको, तू घरात एक रुपया नको देऊ, पण तू नीट राहा, तू नीट संसार कर, आम्हाला तुझ्याकडनं कुठलीच अपेक्षा नाही आहे. असेही घरं आहे, बघितलेले आहे, रोजचे अनुभव आहे की ताई आम्हाला आमच्या मुलाकडनं काहीच नको आहे, फक्त त्याने त्याचा संसार सुखाचा करावा, त्याने नीट प्रपंच चालवावा, ॲटलिस्ट त्याने त्याच्या स्वतःचं, त्याच्या मुलाचं, त्याच्या बायकोचं करावं, घरात त्यांनी काही नाही दिलं तरी चालेल. कारण त्या मुलांचा त्रास, मानसिक शारीरिक त्रास असा असतो की आई वडील बिचारे हतबल होऊन जातात जर तुमच्या घरात असं असेल. आणि अजून एक बऱ्याच वेळा अशा कमेंट्स होतात की ताई माझा मुलगा एका बाईच्या मागे लागला आहे, एका मुलीच्या मागे लागला आहे, किंवा माझा नवरा एका परस्त्रीच्या मागे लागला आहे, त्याने परत यावं किंवा त्याने यातून बाहेर पडावं म्हणून मला काहीतरी सेवा सांगा. तर या सगळ्या कारणांवर रुद्राभिषेकाची 40 दिवसाची सेवा आहे. जर तुम्ही अडचणीत असाल आणि या सगळ्या समस्या तुमच्या आसपास असेल, तुमच्या जवळपास जरी कुठल्या नातेवाईकांची असेल तर नक्कीच त्यांना ही सेवा सांगा. 40 दिवस म्हणजेच किती, 1.25 महिना तुम्हाला ही सेवा करायची आहे. काय सेवा करायची आहे? तुम्हाला रुद्राभिषेक करायचा आहे तुमच्या घरामध्ये, तुमच्या वास्तूमध्ये. तुम्हाला भाड्याचं घर असेल तर तरी पण तुम्ही सेवा करू शकता. तुम्ही प्रेग्नेंट असाल आणि तुमच्या आयुष्यात जर या काही अडचणी असेल तरीही तुम्ही सेवा करू शकता. आईने मुलासाठी करावी, वडिलांनी मुलासाठी करावी, हरकत नाही. सेवा काय आहे, रुद्राभिषेक कसा करावा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर हे गळती असते, शिवपिंडी घरात असणं महत्त्वाचं आहे. आणि ही सेवा तुम्हाला कंटिन्यू 40 दिवस, अर्थात मासिक धर्म आला तर ते 4-5 दिवस थांबवायचे, नंतर तुम्ही सेवा पुढे कंटिन्यू करू शकता. आणि जर मासिक धर्म सोडून जर तुम्हाला विटाळ आलं, सुतक आलं, कारण विटाळ आणि सुतक हे जवळजवळ 13-14 दिवस चालतं, मग तोपर्यंत त्या सेवेला खूप मोठा गॅप येतो, एवढा अंतर चालत नाही, मग त्याच्यासाठी तुम्हाला सेवा नव्याने सुरुवात करावी लागते. एखादा आजार तुम्हाला असेल, एखादा आजार नाही बरा होत आहे, जर तुम्ही रुद्राभिषेक केला तर तुम्हाला त्याच्यातून सुद्धा मार्ग मिळणार आहे. आपण रोज एक लोटा जल भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर जरी अर्पण केली तरी आपले जे काही दोष आहे, जे काही आजारपण आहे ते कमी होतात. पण जर रुद्राभिषेक तुमच्या घरात झाला, तुमच्या वास्तूत झाला, ज्या घरात रुद्राभिषेकाची सेवा होते सातत्याने किंवा अगदी तुम्ही संकल्पयुक्त केली, त्या घरात कधीही कशाची कमी पडत नाही. शारीरिक, आर्थिक, मानसिक कष्ट असेल तर ते कमी होतात. एवढं एकदम प्रभावी ह्या पद्धतीने रुद्राभिषेकाची सेवा आहे. कुठली पण गोष्ट असो ती साध्य करण्याची ताकद ह्या सेवेमध्ये आहे. आता सेवा काय करायची बघा, रुद्राभिषेक कसा करावा ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, काय पठण करावं ते पण तुम्हाला सांगते.
शिवमहिम्न, हो, शिवमहिम्न संस्कृतमध्ये म्हणा किंवा प्राकृतमध्ये म्हणा. आता मी जे म्हणते ते मराठी नाही, ते मराठी प्राकृतमध्ये आहे, नित्यसेवेच्या पुस्तकांमध्ये आहे. नमक चमक दोन्ही पण वाचायचं असतं. नमक चमक हे सुद्धा नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. तुम्ही नवीन असाल, तुम्हाला जरी 40 दिवसाची सेवा करायची असेल तर तुम्ही रुद्रपठण करावं. रुद्रपठण कसं करावं? नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सगळं दिलेलं आहे. नवीन असाल तर थोडासा टाइम लागेल आणि तुम्हाला फक्त शिवमहिम्न, नमक आणि चमक एवढं म्हटलं तरी चालेल. तर नमक आणि चमक म्हणताना अभिषेक करायचा नाही, नमकच म्हणायचं, चमक म्हणताना अभिषेक करायचा नाही. आता तुम्हाला कळणार नाही, पण जर ज्यांच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक आहे त्यांच्याकडे मिळून जाईल. आणि ज्यांना नमक चमक सुद्धा म्हणणं शक्य होत नाही त्यांनी शिवमहिम्न प्राकृतमध्ये म्हणा किंवा संस्कृतमध्ये म्हणा, तुम्ही ह्या दोघांपैकी काही म्हणून ही सेवा करू शकता. आता सेवेचे नियम काय? भगवान शंकरांची सेवा तुम्ही सकाळी करावी किंवा प्रदोषकाळी केली संध्याकाळी तरी हरकत नाही. मंदिरात जाऊन करा किंवा स्वतःच्या वास्तूमध्ये केली तरी चालेल. आपण जेव्हा भगवान शंकरांना रुद्राभिषेक करत असतो ते पाणी हे अमृतासमान काम करत असतं. ते जर तीर्थ तुम्ही घरच्यांना दिलं, एखादा आजारी व्यक्ती आहे, ज्या काही अडचणी मी तुम्हाला सांगितल्या, जर त्या तुमच्या घरात असेल, एखादा मुलगा असेल जो ऐकत नाही, जो त्रास देतो आईवडिलांना, त्याला ते तीर्थ प्यायला द्या आणि बघा काय अनुभव येतो. अत्यंत प्रभावी सेवा आहे. बऱ्याच म्हणजे एकदम जवळच्या ताई आहे, त्या नाव नाही घेणार, तर त्यांच्या लाईफमध्ये असं होतं की अगदी नवऱ्याला पण बाहेरचा नाद होता आणि प्रचंड ड्रिंक करायचे. महाराजांच्या कृपेने त्यांची सातत्य, त्यांची खूप सेवा त्यांनी केली आणि आज दोन्ही गोष्टीतून त्या बाहेर पडल्या. म्हणजे आयुष्यात आपण जेव्हा लोकांचे प्रॉब्लेम ऐकतो तर आपल्याला वाटतं तेव्हा खरंच धन्यवाद आहे की महाराज अशी अडचण माझ्याकडे नाही आहे की आपल्या मुलीचं पण बाहेर काहीतरी आहे, नवऱ्याचं पण बाहेर काहीतरी आहे आणि नवरा प्रचंड ड्रिंक करतो. एवढ्या एवढ्या सगळ्या अडचणीतून त्या ताईंनी मात केली. आज मुलगी पण चांगली आहे, नवऱ्याचं पण चांगलं आहे, पण सेवा प्रचंड केली त्यांनी. नवनाथ पारायण केलं आपल्या केंद्रामध्ये, दिंडोरीमध्ये, त्र्यंबकमध्ये. एक दिवसीय नवनाथ पारायण असतं, एक दिवसीय गुरुचरित्र पारायण असतं, एक दिवसीय म्हणजे इतके पारायण असतात, सामूहिक पारायण असतात. आता काय होतं ना, तुम्हाला एक सांगू का, आपण संसारिक अडचणी असल्यामुळे आपण दिंडोरीला जाऊन, आपण त्र्यंबकला जाऊन पारायण करू शकत नाही. पण जर खरंच तुम्हाला जर तेवढी संधी मिळाली, साधून जर संधी आली, तर एक दिवसीय नवनाथ हवनयुक्त नवनाथ पारायण असतं, एक दिवसीय हवनयुक्त मल्हारी सप्तशती असते, गुरुचरित्र असतं. तुम्ही जवळच्या केंद्रात तुम्ही चौकशी करा, ह्या सेवेला हजर राहा. खूप चांगला अनुभव येतो. म्हणजे खूप उच्च कोटीच्या सेवा तुमच्याकडनं घेता. एक दिवसीय भैरवचंडी सेवा असते, ती सेवा तर म्हणजे कधी नशिबात असेल महाराजांनी ती सेवा करून घ्यावी.
तर ह्या सगळ्या सेवेला पण तुम्ही जात जा, याचा अनुभव उच्च कोटीचा आहे. सामूहिक सेवेचे फायदे आपल्याला खूप जास्त प्रमाणात मिळतात. तर जर तुम्ही ह्या सगळ्या सेवा केल्या, मी तुम्हाला ज्या पद्धतीने रुद्राभिषेकाची सेवा सांगितली, जर तुमच्या घरात जर अडचणी असेल ना, ह्या जर असेल बघा, हा अडचण पैशाचा अडचण ही सगळ्यात छोटी सेवा आहे, म्हणजे सगळ्यात छोटा आहे, ते आज उद्या सॉल्व्ह होते. पण ज्यांच्या आयुष्यात हे भयंकर वादळ निर्माण झालं आहे ते सगळ्यात अवघड आहे. आणि मला तरी वाटतं स्वतःला संपवून घेणं हे सगळ्यात फालतूपणा आहे. आपण जेव्हा अध्यात्मात येतो, महाराजांची सेवा करतो, आधी असे विचार कधीही आपल्या मनात येणार नाही आणि आले तरी पण त्यांना थारा द्यायचा नाही. आपण प्रामाणिक आहोत, आपण सत्यवादी आहोत, आपण सेवा करायची, आपण चांगले कर्म करायचे आणि यातून मार्ग साधायचा. तर ही तुमच्या आयुष्यात जर खरंच अशा अडचणी असतील आणि अगदी जवळपासच्या लोकांच्या बाबतीत ह्या घटना घडत असतील, व्हिडिओ नका शेअर करू, हरकत नाही, पण त्यांना तिथे जाऊन सांग की बघ तू ही 40 दिवसाची सेवा कर. सेवा कधी करावी? कधीही तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. आदल्या दिवशी जा महाराजांना नारळ खडी साखर ठेवा, त्यांना आपले गाऱ्हाणे सांगा की महाराज असं असं आहे, याच्यासाठी मी सेवा करत आहे. सेवेच्या पहिल्या दिवशी तुम्हाला स्वामी स्तवन पठण करायचं असतं, त्याच्यानंतर तुम्ही रुद्राभिषेक पठण करावं. 40 दिवस रुद्राभिषेक करत असताना संकल्पयुक्त तर तुम्हाला मांसाहार वर्ज्य, मांसाहार करायचा नाही. आता समोरचा आता एखादा ड्रिंक करणार व्यक्ती आहे, त्याला जर तुम्ही ते पाणी देत आहे तर तो ड्रिंक करू नाही करू, त्याला ते पाणी प्यायला तर त्याला काहीच होणार नाही, त्याचं प्रमाण कमी होईल, वाईट काहीच होणार नाही, होईल तर चांगलं होईल. त्याच्याबरोबर संकल्पयुक्त रुद्राभिषेकाची सेवा असेल तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करणं महत्त्वाचं आहे. ब्रह्मचर्याचं पालन करावं, ते आपल्याला ते करावंच लागतं, नियम आहे. आणि अर्थात भगवान शंकरांची सेवा करताना कुठलंही काळं वस्त्र परिधान नाही करायचं बस. आणि सेवा करताना आसन घ्या, खाली काहीतरी आसन घ्या आणि मग सेवा करा. या पद्धतीने तुम्हाला सेवा करायची आहे. ते जे तीर्थ आहे ती सेवा करून झाल्यावर ते तीर्थ घरातल्यांना द्या. जो बाधित व्यक्ती असेल, जो आजारी असेल, जो प्रॉब्लेमॅटिक आहे, ज्याला अडचण आहे, त्याला तुम्ही ते तीर्थ पिण्यासाठी द्या. त्याच्यानंतर शिवपिंडी आपल्या जागेवर ठेवावी. ही सेवा करून बघा. ताई मी प्रेग्नेंट आहे, मी पितरांची सेवा करू शकते का? हरकत नाही. तुम्ही प्रेग्नेंट असाल तर तुम्हाला, आता मला असं वाटतं तुम्ही प्रेग्नेंट आहात तर तुम्ही आता अडचणी ज्या काही आहेत त्याच्यातून बाहेर नका, म्हणजे त्याच्यासाठी सेवा नका करू, बाळासाठी सेवा करा. गर्भ सुरक्षित असणं, गर्भाची वाढ योग्य होणं आणि तो चांगल्या मार्गाने जन्माला येणं, तो सुखरूप जन्माला येणं ते जास्त महत्त्वाचं आहे. मग तुम्हाला जे काही गर्भांच्या ज्या काही सेवा सांगितल्या त्या तुम्ही करू शकता. पण ज्यांची इच्छा आहे ते रुद्राभिषेक सुद्धा करू शकता. तुम्हाला माहिती आहे, जर तुम्ही गर्भवती असाल आणि जर तुम्ही भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर रोज शिवमहिम्न पठण केलं तर मुलांना पितृदोष होत नाही. हो, तुम्ही बघा आता तुम्ही कुंडलिका घेऊन गेले तर प्रत्येकाला सांगता की यांना पितृदोष आहे आणि आपल्याला वाटतं की नको आपल्या लेकराबाळांना त्रास, तर तुम्ही रुद्राभिषेक म्हणजे शिवमहिम्न रोज पठण करायचं आणि ते पाणी स्वतः प्यायचं. तुम्हाला अगदी तुम्हाला 7वा 8वा महिना असेल तरी तुम्ही घरात रुद्राभिषेक शिवमहिम्न पठण करायचं आणि ते पाणी प्यायचं, मंदिरात जाऊन ती सेवा करायची नाही.
या पद्धतीने. चला तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.